काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराजांनी बेलधडीत एकूण 10 दिवस मुक्काम केला. त्यांच्या दिव्य व सुंदर रूपाने व मृदू मधुर भाषणाने ग्रामस्थ मंडळींवर मोहिनी घातली होती. त्यांच्यावर दृढ श्रद्धा बसली असल्याने आपापल्या घरी बोलावून त्यांचा सत्कार व्हावा म्हणून प्रत्येकाने जणू दिवस वाटून घेतले होते. थाटाने पाद्यपूजा समाराधना चालल्या होत्या. एका गृहस्थाने घरगुती अडचणींमुळे श्रीमन महाराजांना घरी बोलाविण्याचा बेतच रद्द केला होता. श्रीमन महाराज गावास परत निघणार त्या दिवशी श्रीमन महाराजांना घरी बोलावून पाद्यपूजा करून भोजन घाल, त्या दिवशी 25च्या वर पान होणार नाही असे ब्रह्मानंद गुरूंनी त्या गृहस्थांना आग्रहाने सांगितले. त्याने कसेबसे कबूल केले. महाराज गावाला जाण्याच्या दिवशी त्याने श्रीमन महाराजांना नमस्कार करून आपल्या घरी येऊन पाद्यपूजा स्वीकारून अनुग्रह द्यावा अशी विनंती केली व घरी जाऊन 25-30 पानांच्या स्वयंपाकाची तयारी चालविली. इकडे श्रीमन महाराजांचे प्रवचन सुरू झाले. त्यात ग्रामस्थ मंडळी तल्लीन होऊन गेली होती व श्रीमन महाराज इतके रंगले होते की त्या दिवसाचे त्यांचे प्रवचन न भूतो न भविष्यती असे झाले. दररोजच्या प्रवचनात ब्रह्मानंद गुरूंची योग्यता किती मोठी आहे, त्यांनी हाती घेतलेले काम किती थोर आहे, लोकसंग्रहाचे त्यांचे कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यास जनतेच्या निरलस साहाय्याची किती जरुरी आहे वगैरे विषयी सदुपदेश करण्यास श्रीमन महाराज चुकत नसत. त्या दिवशी विशेषत्वाने श्रीमन महाराजांच्या मुखातून ब्रह्मानंद गुरूंविषयी बाहेर पडलेले उद्गार ऐकून तर सर्वच ग्रामस्थ भारावून गेले. वास्तविक त्या दिवशी यजमानाने ग्रामस्थांना आमंत्रण दिले नव्हते. 11 वाजण्याच्या सुमारास स्वयंपाकाची सिद्धता करून यजमान श्रीमन महाराजांना बोलावण्यास आला, तरी निरूपण चालूच होते. स्नानाला चलावे अशी त्याने विनंती केली व स्वयंपाकाची सिद्धता झाली असल्याची वर्दी दिली. श्रीमन महाराजांनी स्नानास उठता उठता, मी आज गावास जाण्यास निघत आहे, तरी तुम्ही सर्वांनी माझ्या पंक्तीस भोजन करावे म्हणून आमंत्रण देऊन टाकले.
स्वयंपाक तयार झाला आहे म्हणे, पाहूया चला, असे म्हणून लोकांना घेऊन ते यजमानांच्या घरी गेले. पाकशालेत जाऊन सिद्धान्नावर त्यांनी आपली अमृतदृष्टी टाकली व आता उशीर न करता पाने मांडून वाढण्याची सिद्धता करा असे सांगून ते स्नानास गेले. श्रीमन्महाराजांबरोबर त्यावेळी 200 तरी लोक असतील. सर्वांना आपल्या पंक्तीस बसवा अशी श्रीमन्महाराजांची आज्ञा झाली होती. महत्प्रयासाने 25-30 पानांना पुरेल इतक्या अन्नाची सिद्धता कशीबशी केली असता आता या सर्व लोकांना कसे व काय वाढू अशा चिंतेने तो गृहस्थ त्रस्त होऊन गेला होता. त्यास काही सुचेनासे झाले होते. ब्रह्मानंद गुरूंनी श्रीमन्महाराज मूर्तिमंत येथे हजर असताना तुम्हास काळजी करण्याचे कारणच काय? त्यांच्या आज्ञेप्रमाणे पाने घाला म्हणून समजावून सांगितले तरी त्यांचे समाधान होईना. त्या बिचाऱ्यास या गुरुशिष्यांच्या कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीची काडीमात्र कल्पना नसल्याने तो तरीही अनुमान करीतच होता. श्रीमन्महाराज स्नानसंध्यादी आटोपून पाटावर येऊन बसले. त्यांनी हातात तुलसीपत्र व भरलेले पाण्याचे भांडे घेऊन स्वयंपाकघरात जाऊन सर्व स्वयंपाकाचा श्रीरामरायास नैवेद्य दाखविला व आता पाने वाढा असे सांगून ते पुन्हा पाटावर विराजमान झाले. अखेर ब्रह्मानंद गुरूंनी कंबर कसली व वाढण्यास सुरुवात केली. तेवढ्याच स्वयंपाकात सर्व लोकांचे आकंठ भोजन उरकले. तरी देखील आणखी अन्न उरले असल्याचे जेव्हा लोकांच्या निदर्शनास आले तेव्हा ब्रह्मानंद गुरु दररोज म्हणत असलेल्या आरतीतील ओंदू पाविन अन्न वसावेर मंदी गुण सिदवने या पदाची प्रत्यक्ष सत्यता पटल्याचे पाहून श्रीमन्महाराज हे देवकोटीतील आहे अशी त्यांची बालंबाल खात्री झाली व त्यांच्याविषयीची त्यांच्या मनातील पूज्यबुद्धी शतगुणित झाली. असो. साधक हो, जन्ममरणाच्या फेऱ्यातून कायमची मुक्तता व्हावी अशी प्रबल इच्छा असणाऱ्यांनी सदा सर्वकाळ नामस्मरणात दंग राहिले पाहिजे. श्रीरामप्रभू त्यांना निश्चयाने मुक्त करील असा भरवसा बाळगा. वेळोवेळी तुम्हास सन्मार्गदर्शन करण्यास तुमच्या सुदैवाने तुम्हास ब्रह्मानंद लाभले आहेत असे श्री महाराजांनी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांबद्दल गौरवोद्गार काढले. ही घटना आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.